हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण टीचर्स म्हणून तुम्ही नेहमी कुठची वाक्य बोलू शकता, जेव्हा तुम्ही एखादा लेसन शिकवताय तेव्हा तुम्ही कुठची वाक्य अगदी सर्रास बोलू शकता क्लासमध्ये, ती वाक्य घेणार आहोत. टोटल 24 सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये लिहिली आहे, पूर्ण सांगणार आहे टिप्स सकट, एक्सप्लेनेशन सकट. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. सुरुवात करूया. The first sentence is, I am explaining this lesson. I am explaining this lesson. I am मी आहे, एक्सप्लेनिंग समजावून सांगत आहे, this lesson हा धडा, हा धडा मी समजावून सांगत आहे. I am explaining this lesson. कुठचाही धडा आपण सांगायला सुरुवात केली की अशी सुरुवात नक्कीच करू शकतो टीचर म्हणून. Second sentence, raise your hand if you want to ask something. Raise your hand if you want to ask something. Raise your hand म्हणजे तुझा किंवा तुमचा हात वर करा. If you want to ask, जर तुम्हाला काही विचारायचं असेल, समथिंग म्हणजे काही, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुमचा हात वर करा, असं आपण मुलांना टीचर म्हणून सांगू शकतो. सुरुवात करायच्या आधीच सांगितलं की मुलं ऐकतात मग. Now the next sentence, we can't start until it is quiet. We can't start until it is quiet. We can't start, आपण सुरुवात करू शकत नाही, अंटिल जोपर्यंत, it is quiet शांत होत नाही. म्हणजे असं इमॅजिन करा की मुलं सगळी वर्गात गडबड करतायत, गप्पा गोष्टी चालू आहेत, आरडाओरडा, हसणं हे सगळं चालू आहे, टीचर समोर उभे आहेत आणि मुलं शांत बसत नाहीयेत. तर त्यावेळेला आपण काय म्हणू शकतो ऍज अ टीचर की we can't start until it is quiet, म्हणजे तुम्ही सगळे शांत बसेपर्यंत आपण सुरुवात करू शकत नाही. Now the next sentence, I am waiting for you to stop talking. I am waiting for you to stop talking. I am waiting, मी वाट पाहत आहे, फॉर you तुमच्यासाठी, इथे तुमच्यासाठीच तुम्ही असंच म्हणूया कारण क्लास आहे अख्खा असं इमॅजिन करून बोलतोय, एक सिंगल स्टुडंट नाहीये तर पूर्ण क्लास आहे, म्हणून तुमच्यासाठी मी वाट पाहतेय किंवा पाहतोय. For you to stop talking, बोलणं थांबवणं, स्टॉप म्हणजे थांबवणं, टॉकिंग म्हणजे बोलणं. तुम्ही बोलणं थांबवाल म्हणून मी वाट पाहतेय किंवा पाहतोय, टीचर म्हणून असं बोलतो आपण जेव्हा मुलं शांत बसत नाहीत तेव्हा. Now the next one, okay now it's better. Okay now it's better म्हणजे असं म्हटल्यावर असं इमॅजिन केलं की टीचर म्हणून तुम्ही असं बोललात आणि मुलं शांत बसली, युजली मुलं बसतातच शांत असं सांगितल्यावर, मग मुलं शांत बसली की काय म्हणू शकतो, ओके ठीक आहे, now it's better. It's short form आहे, full form it is better, म्हणजे आता ठीक आहे, ठीक आहे, आता आणखीन चांगलं आहे, म्हणजे हळूहळू तुम्ही शांत झालाय, आता मी सुरुवात करू शकते किंवा शकतो. Now the next one, Now listen, don't talk. Now listen, don't talk. मुलांना सांगतायत टीचर की नाव लिसन, आता लक्ष द्या, don't talk, बोलू नका. Next one, pens down, eyes up. Pens down, eyes up. समजा काही जण काहीतरी चित्र काढ म्हणा किंवा काहीतरी हातात पेन घेऊन खाली तोंड करून लिहित बसले. होमवर्क सुद्धा काही मुलं कंप्लीट करतात क्लास चालू असताना. त्यामुळे त्या मुलांसाठी टीचर म्हणू शकतात, पेन्स डाऊन, पेन खाली ठेवा, आईज अप, डोळे वर, म्हणजे माझ्याकडे बघा, मी काय सांगते ते ऐका, आईज अप, डोळे वर. Next one, first part is over. First part is over. समजा लेसन शिकवायला सुरुवात केली आणि पहिला त्याचा भाग शिकवून संपला की मग टीचर काय म्हणतील? फर्स्ट पार्ट म्हणजे पहिला भाग, is over, संपलाय, पहिला भाग संपलाय लेसनचा, धड्याचा. Any doubts? एक भाग संपून मग टीचर युजली मुलांना विचारतात, काही शंका आहेत का? तेव्हा आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, एनी डाऊट्स, काही शंका? Next one, so many hands are up. So many hands are up. So many म्हणजे खूप जास्त, हँड्स म्हणजे हात, आर अप वर आहेत, खूप जास्त हात वर आहेत, म्हणजे बऱ्याच मुलांना शंका आहे, काहीतरी विचारायचं आहे त्यांना. मग बऱ्याच जणांनी हात वर केलेत मुलांनी. त्यावेळेला टीचर म्हणतील, so many hands are up. Now the next one, let's give everyone a turn to speak. Let's give everyone a turn to speak. Let's give आपण देऊया, एव्हरीवन प्रत्येकाला, अ टर्न पाळी प्रत्येकाला देऊया, टू स्पीक बोलायला, बोलायला प्रत्येकाला आपण संधी देऊया. हा, टर्न बाय टर्न असं आपण प्रत्येकाला सांगूया बोलायला किंवा प्रश्न विचारायला. Now the next one, या साईडला, we'll start with the last bench. We'll start with the last bench. आपण सुरुवात करूया विथ the last bench, शेवटच्या बाकापासून आपण सुरुवात करूया. म्हणजे प्रत्येकाला बोलायची संधी द्यायची आहे, शेवटच्या बाकापासून आपण सुरुवात करूया. Now the next, yes, what's your question? Yes, what's your question? एक मुलगा किंवा मुलगी पाठीमागे आहे लास्ट बेंचवर आणि मग टीचर त्याला म्हणतायत, हा आता तू सांग, तुझी टर्न, तुझी पाळी, की काय प्रश्न आहे? Yes, what's your question? हा, तुझा काय प्रश्न आहे? Next one, that's a question for later. That's a question for later. That's short form, full form आहे that is a question for later. Later म्हणजे नंतर. हा प्रश्न नंतरसाठी आहे. म्हणजे समजा आपण जे काही शिकवलंय टीचर म्हणून आणि त्यातला तो भाग नसेल किंवा स्टेप बाय स्टेप क्वेश्चन जर हवे असतील टीचर म्हणून तुम्हाला आणि ते नंतरचा भाग असेल, तर मग आपण असं म्हणू शकतो मुलांना की हा क्वेश्चन आपण नंतरसाठी ठेवूया, आधी पहिलं बघूया ते. म्हणून that's a question for later, नंतरसाठी हा प्रश्न ठेवूया आपण. Now the next one now, नेक्स्ट वन नाव म्हणजे आता एका मुलाला प्रश्न विचारून झाला, टर्न बाय टर्न विचारायचंय, मग आता पुढच्या मुलाची टर्न, म्हणून मुलाची किंवा मुलीची. मग तेव्हा काय म्हणणार? नेक्स्ट वन नाव. आता पुढचा प्रश्न म्हणा किंवा पुढचा मुलगा किंवा मुलगी, तुम्ही विचारा तुमची शंका, अशा अर्थी. Next one, okay, I will tell you this with an example. Okay, I will tell you this with an example. म्हणजे आता मुलाने किंवा मुलीने प्रश्न विचारला असं आपण धरलंय आणि त्याच्यावर टीचर म्हणून तुम्ही म्हणताय की ओके, ठीक आहे, प्रश्न कळला मला आणि I will tell you this with an example. मी तुम्हाला हे एक्झाम्पल म्हणजे उदाहरण, उदाहरणावरून सांगते किंवा सांगतो. म्हणजे एक्सप्लेन करायचं एखादी गोष्ट, जो डाऊट आहे तो मी उदाहरणावरून तुम्हाला एक्सप्लेन करते किंवा मी एक्सप्लेन करतो. Now the next, is it clear now? Explain करून झालं असं आपण धरूया. Is it clear now? मग टीचर काय विचारतील की आता कळलं, स्पष्ट झालं सगळं? Is it clear now? Now the next one, yes, yours is a good question. Yes, yours is a good question. हो, तुझा क्वेश्चन खरंच चांगला आहे. म्हणजे turn by turn, turn by turn असं करत मुलं प्रश्न विचारतायत. कोणाचा तरी एखाद्याचा क्वेश्चन खरंच चांगला असतो, त्यावेळेला मग टीचर म्हणतात, yes, yours is a good question. हो, तुझा क्वेश्चन खरंच चांगला आहे. Now the next, can you say something more about that? Can you say something more about that? Can you say, तू बोलू शकशील का, समथिंग मोर अजून काहीतरी, अबाउट that त्याबद्दल, त्याबद्दल अजून काही तू बोलू शकशील का? म्हणजे मुलंच विचारतायत प्रश्न म्हणा, डाऊट म्हणा, आणि मग टीचर त्या मुलाला किंवा त्या मुलीला म्हणतायत की अजून काहीतरी बोलू शकशील का या गोष्टीबद्दल जे तू विचारतोयस किंवा सांगतोयस. Now the next, is this discussion helping the class? Is this discussion helping the class? असं सगळं डिस्कशन चालू आहे, क्वेश्चन आन्सर्स, डाऊट्स क्लिअर होत आहेत, मुलं काहीतरी मध्ये सांगतायत, मग ते डिस्कशन, चर्चा चालू आहे त्या धड्यावर, त्या शिकवलेल्या भागावर. आणि मग ही जी चर्चा चालू आहे, is this discussion helping the class? क्लाससाठी सगळ्या हेल्प होतीये का, मदत होतीये का? म्हणजे या चर्चेचा तुम्हाला सगळ्यांना उपयोग होतोय का? Now the next, class isn't over yet. Class isn't over yet. Class पूर्ण क्लास, वर्ग, isn't short form, full form आहे is not, over संपलेला, येट अजून. Class isn't over yet, class अजून संपलेला नाहीये. काही जण असं धरतात मुलं स्वतःहूनच की चला झालं आता, बोलायला हरकत नाही. त्यावेळेला टीचर म्हणणार की नाही, अजून बोलायचं थांबा, लक्ष द्या, अजून अजून क्लास संपलेला नाही आपला, चालू आहे अजून. त्यावेळेला टीचर म्हणणार आहे class isn't over yet, अजून क्लास संपलेला नाहीये. Now the next, let's finish up this last bit. Let's finish up this last bit. आता थोडासा भाग राहिलाय समजा शिकवायचा, तर मग टीचर म्हणतील की लेट्स म्हणजे आपण, फिनिश अप, संपूया. This last bit, हा बारीकसा छोटासा राहिलेला भाग शेवटचा आपण संपूया. Let's finish up this last bit. हा राहिलेला थोडासा भाग आपण संपूया. Next question, next sentence, now class is over. आता शेवटचा काय राहिलेला बारीकसा भाग तो शिकवला, संपून शिकवून संपला. मग त्यावेळेला टीचर म्हणणार, now class is over. आता क्लास संपला, आता तास संपला. क्लास म्हणजे क्लास वर्ग अशा अर्थी नाही, तर आता जो तास चालू आहे तो तास आता संपला. Now class is over. आणि one last sentence, Mona, mind the class till the next teacher comes in. Usually काय होतं, एक पिरियड संपला की ज्या टीचर असतात तिथे शिकवत ते टीचर बाहेर जातात, मध्ये एक 2-3 मिनिटाचा 5 मिनिटाचा वेळ जातो, दुसऱ्या टीचर आत येतात पुढचा विषय शिकवायला. त्यावेळेला मध्ये जो 2-4 मिनिटाचा वेळ असतो तेव्हा जनरली मॉनिटरला म्हणा किंवा एखाद्या मुलाला किंवा मुलीला mind the class, mind the class म्हणजे क्लासवर लक्ष ठेव, सगळी शांत बसतायत ना बघ, असं म्हणण्यासाठी माइंड the class. Till म्हणजे पर्यंत, the next teacher comes in, पुढच्या टीचर येईपर्यंत क्लासवर लक्ष ठेव, वर्गावर लक्ष ठेव. मोना हे एखाद्या मुलीचं नाव म्हणून मी जस्ट लिहिलंय, मोना, मोना तू लक्ष ठेव, अशा अर्थी हे शेवटचं वाक्य. आणि मग असं सांगून टीचर बाहेर गेल्या क्लासच्या, ज्या कोण असतील किंवा जे कोण टीचर तिथे असतील ते बाहेर गेले आणि पुढचे टीचर त्यानंतर पुढचा क्लास घ्यायला आत येतील. अशी ही एक इमॅजिन केलेली की बाबा एक क्लास चालू आहे, एक लेसन धडा, एक तास एक टीचर येऊन शिकवतायत मुलांना. आणि मग शिकवता शिकवता जनरली काय मुलांशी बोलावं लागतं आणि मग ते इंग्लिशमधून कसं बोलायचं याची ही एक झलक. तुम्ही अशी सेंटेन्सेस सहज मनात तयारी करून गेलात की सहजपणे बोलू शकता मुलांसमोर, कसलीही भीती न बाळगता. जरी मुलं असली तरी नव्या टीचर असल्या की भीती ही वाटूच शकते, पण भीती न बाळगता कॉन्फिडेंटली जाऊन तुम्ही सहजपणे छानपैकी इंग्लिशमधून, इंग्लिश मीडियम स्कूल असेल तर इंग्लिशमधूनच शिकवायचं असतं, पण तरीही ते तुम्हाला खरंच शक्य आहे. फक्त प्रॅक्टिस लागणार आहे. प्रॅक्टिस केली की सगळं पॉसिबलच आहे, शक्यच आहे सगळं करणं. असेच व्हिडिओज पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.